देवतांचे तत्व टिकवण्यासाठी मंदिराचे सुनियोजन करणे, समृद्ध मंदिर संस्कृतीचे संवर्धन करण्यासाठी वीस जानेवारीला बडनेरा मार्गावरील महेश भवन येथे मंदिर परिषदेचे आयोजन करून या अधिवेशनात अनेक मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलेत. यावेळी मंदिर हिंदू धर्म जनजागृतीविषयी मोलाचे मार्गदर्शन करण्यात आले. मंदिरापासून धर्म वेगळा करता येत नाही, तसेच तीर्थक्षेत्र आणि मंदिर यांच्या प्राचीन परंपरा आहेत. हिंदूंना आध्यात्मिक बळ देणारी ही भारतीय मंदिर संस्कृती आज धर्मविहीन सेक्युलर शासनतंत्रांमुळे धोक्यात आली आहे. संवर्धन आणि मंदिर विश्वस्तांचे संघटन होण्यासाठी मंदिर परिषदेचे आयोजन वीस जानेवारीला महेश भवन येथे महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशनचे आयोजन करण्यात आले होते. या अधिवेशनात अनेक मान्यवरांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केलेत. आयोजित कार्यक्रमात श्री देवस्थान सेवा समिती, पिंगलादेवी संस्थान, नागेश्वर महादेव संस्थान, व्यंकटेश बालाजी मंदिर ट्रस्ट, महाराष्ट्र मंदिर महासंघ, हिंदू जनजागृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले.
नमस्कार, मी सुनील घनवट, महाराष्ट्र मंदिर महासंघाचा समन्वयक आणि हिंदू जनजागृती समितीचा महाराष्ट्र आणि छत्तीसगड समन्वयक. आज amravati या ठिकाणी माहेश्वरी भवनमध्ये एका महाराष्ट्र मंदिर न्यास परिषद amravati विदर्भ प्रांत याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मंदिर परिषदेचे आयोजक श्री देवस्थान सेवा समिती विदर्भ आहे, पिंगळाई देवस्थान आहे, नागेश्वर महादेव संस्थान आहे, श्री व्यंकटेश बालाजी मंदिर ट्रस्ट आहे, महाराष्ट्र मंदिर महासंघ आणि हिंदू जनजागृती समिती. या मंदिर परिषदेला amravati, अकोला, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यातून जवळजवळ पाचशेहून अधिक मंदिर विश्वस्त उपस्थित राहिलेले आहेत. यामध्ये मंदिरांचं एकंदरीत असणाऱ्या समस्या, मंदिर पुरोहित पुजारी यांचा समन्वय, मंदिरांची सुरक्षा, समन्वय, संघटन, संपर्क यंत्रणा आणि कुठलंही मंदिर हे सरकारच्या ताब्यात असता कामा नये, ती भक्तांच्या नियंत्रणात असली पाहिजेत. त्याचबरोबर मंदिरांचं मीडिया मॅनेजमेंट असेल, सोशल मीडिया मॅनेजमेंट असेल आणि ओव्हरऑलच मंदिरं ही सनातन धर्म प्रचाराची केंद्र कशी होतील या संदर्भात विविध वक्त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी आज दिवसभर सर्व मंदिर विश्वस्तांना लाभत आहे, लाभणार आहे. एकंदरीतच सर्व मंदिर विश्वस्तांनी आता निश्चय केलेला आहे की मंदिरांच्या संदर्भात संघटित झालं पाहिजे. संघे शक्ती कलियुगे या नियमाप्रमाणे सर्वच क्षेत्रात संघटन आहे, मग मंदिर क्षेत्रात संघटन का असू नये? आणि म्हणून मंदिरांचं संघटन हा संकल्प करून आपण सर्वांनी विदर्भातल्या amravatiमधून ही सुरुवात केलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे मंदिर अधिवेशन आणि मंदिर परिषदा होतील आणि मंदिरही सनातन धर्म प्रचाराचे केंद्र बनून जी जी मंदिरं सरकारच्या ताब्यात आहेत, राम मंदिर तो झाकी है, अभी मथुरा काशी बाकी है.